हॅलो, नमस्ते सर्वांना. आज खूप छान अशी वेगळ्या पद्धतीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते आणि मला नाही वाटत की अशी रेसिपी कधी तुम्ही पाहिली असेल किंवा बनवली असेल म्हणून. आणि आणखीन एक, या रेसिपीला काय नाव द्यावं हे काय मला सुचत नाही आहे, कारण ही रेसिपी स्वतः मी तयार केली आणि खूप छान होते, त्यामुळे म्हटलं नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करावी. तर त्यासाठी इथे एक वाटीभर तांदूळ मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेत आणि तांदूळसुद्धा चांगले भिजलेले आहेत. तुम्हाला जर पटकन रेसिपी बनवायची असेल तर एक 2-3 तास जरी तांदूळ भिजवले तरीही चालतील, पण तांदूळ भिजवताना त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घाला, म्हणजे पटकन तांदूळ भिजले जातील. भिजवलेले तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत आणि यासाठी लागणार आहे एक बटाटा. एक वाटी तांदूळ होते तर एक छोटा मीडियम साईजचा बटाटा मी घेतलेला आहे आणि आलंसुद्धा घेतले. तर सगळ्यात अगोदर बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहितीच आहे की अगोदर मी स्वतः रेसिपी बनवते आणि अगदी व्यवस्थित जमली किंवा छान वाटली तरच मी आपल्या चॅनेलवरती सगळ्यांबरोबर शेअर करत असते. आणि ही आजची रेसिपीसुद्धा ना एवढी छान झाली होती, त्यामुळे मग म्हटलं नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करावी. तर आलं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बटाट्याची साल काढून बटाटासुद्धा मी अशा फोडी करून घेतलेत बटाट्याच्या. तर हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि वाटताना थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल, एकदम बारीक अशी याची पेस्ट बनवायची आहे. तर अशा पद्धतीने पहा मी वाटून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेते आणि वाटताना जास्त पण पाणी घालू नका, अशा पद्धतीने पहा थोडंसं पाणी घालून मी वाटून घेतलेलं आहे. मस्त एकदम बॅटर तयार झाले. यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी रवा आणि रवा न भाजताच घालायचा आहे, म्हणजे कच्चा रवा इथे मी वापरलेला आहे. एक वाटी तांदूळ होते त्यासाठी अर्धी वाटी रवा घालायचा.
यासाठी कोणत्याही प्रकारचा अगदी रेशनचा तांदूळ घेतला तरीही चालतो.
रवा चांगला व्यवस्थित छान असा यामध्ये मिक्स केला आणि त्यानंतर इथे पहा एक प्लेटभर मी भोपळ्याचा खीस घेतलेला आहे. भोपळा खिसून घ्यायचा आणि खिसताना शक्यतो छोट्या खिसणीने खिसा. खूप अशी पौष्टिक रेसिपी बनवते आणि यामध्ये मी काय काय वापरणार आहे हे सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आणि यामध्ये जर तुम्हाला भोपळा आवडत नसेल तर त्याऐवजी तुम्ही काकडीचा खीस जरी घातला तरीही चालेल किंवा नाही घातला तरीही चालेल. तर इथे मी सिमला मिर्च घेतलेले आहेत, 3 लाल सिमला मिर्च घेतलेत. मग तुम्ही हिरवी सिमला मिर्च किंवा पिवळी किंवा लाल कोणतीही वापरू शकता. तर एकदम पातळ अशी कट करून घ्यायची. अजून तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही भाज्या घालू शकता. मग त्यामध्ये गाजर, कोबी किंवा बीट कोणतीही भाजी तुम्हाला आवडत असेल ती घाला. चिरलेली सिमला मिर्च यामध्ये घालायची आहे.
त्यानंतर वरून थोडीशी चिरलेली कच्ची कोथिंबीर घालायची, म्हणजे खूप भारी चव लागते. आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. मीठ घातल्यानंतर छान असं हे मिक्स करून घ्यायचे. तर छान असं मिक्स करून झाल्यानंतर याला तडका द्यायचा आहे. वरून असा कडकडीत तडका दिला ना की पदार्थाची चव अजूनच वाढते. तडक्यासाठी पहा, तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचाभर मी मोहरी घातली. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि इथे सुक्या मिरच्या घेतलेत, 2-3 सुक्या मिरच्या घेतलेत. तुम्हाला जर सुकी मिरची आवडत नसेल तर हिरवी मिरची घातली तरीही चालेल. मिरची चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आणि कढीपत्ता घालताना पहा अशी पानं मी तोडून घालते. खूप छान असा त्याचा फ्लेवर उतरतो त्यामध्ये. पाव चमचा इथे मी हिंग घालते आणि हिंग घालण्या अगोदर गॅस मी बंद केलेला आहे. गॅस बंद करूनच हिंग घालायचं आणि गरम गरम तडका यावरती घातलेला आहे. पण माफ करा, इथे तडका घातलेली क्लिप माझ्याकडून डिलीट झाली आहे. अजून एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे, पण व्यवस्थित छान असं हे मिक्स करून अगोदर एक 5 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे. आणि इथे एक प्लेटभर मी खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे बारीक काप करून घेतलेत. ओलं खोबरं घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे डाळे घातले आणि 4-5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घालायचे. थोडासा पुदिना आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि एकदम छान असं बारीक हे वाटून घ्यायचं आहे. वाटताना अगदी थोडंसं 1-2 चमचे पाणी वापरलं तरीही चालेल. तर मस्त असं हे वाटण आपलं तयार आहे. थोडंसं अजून पाणी घालते यामध्ये. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यालासुद्धा तडका द्यायचा आहे. एखादी रेसिपी बनवून आपल्या यूट्यूब चॅनेलवरती अपलोड होईपर्यंत खरंच खूप कष्ट मेहनत घ्यावी लागते. त्यामुळे प्लीज व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा असतो. एकदम मस्त अशी खमंग खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. एका साईडला ठेवायचं हे. आणि मगाचं जे आपलं मिश्रण आहे त्यामध्ये अर्धा चमचा इथे मी बेकिंग पावडर घालते. मग त्याऐवजी तुम्ही इनो किंवा खाण्याचा सोडा वापरलं तरीही चालेल किंवा बेकिंग पावडर वापरा. या तिन्हीपैकी कोणतंही तुम्ही वापरू शकता.
थोडंसं पाणी घातलं त्यामध्ये, म्हणजे आपण यामध्ये जो सोडा घातलेला असतो तो पटकन ॲक्टिवेट होतो. आणि पुन्हा एकदा पाणी घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं हे. आणि आता सगळ्यात शेवटी मी घालते अर्धी वाटी इथे ताक आहे आणि ताक खूप आंबट असल्यामुळे अर्धीच वाटी घेतले आणि मिश्रणसुद्धा घट्ट आहे, त्यामुळे थोडंसं सैलसर करायचं आहे. या पदार्थामध्ये दही किंवा ताक वापरल्यामुळे खूप छान असा आंबूसपणा येतो याला. आणि तुम्हाला जर ताक दही वापरायचं नसेल तर 2 चमचे लिंबू रस घातला तरीही चालेल. तर एकदम जास्त पातळ किंवा जास्त घट्ट न बनवता अशा पद्धतीने मी बनवलेला आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावरती थोडंसं तेल पसरवायचं. यामध्ये 2 पळी मिश्रण मी घातलेलं आहे आणि जास्त पण असं डोशासारखं पातळ नाही बनवायचं, थोडंसं असं नुसतं पसरवून घ्यायचं आहे तव्यामध्ये. थोड्या वेळानंतरच याला पहा खूप छान अशी जाळी सुटायला लागले आणि थोडंसं खालच्या साईडने भाजत आल्यानंतर वरून थोडंसं तेल पसरवायचं आहे. आणि मी जरा जवळून कॅमेरा घेऊन दाखवते, दिसायला किती सुंदर दिसतंय पहा. आणि एकदम स्पॉन्जी असा जाड डोसा म्हणू शकतो किंवा अप्पम म्हणू शकतो, कोणतंही नाव आपण देऊ शकतो याला, किंवा तुम्हाला कोणतं वेगळं नाव सुचत असेल तरीही सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. अगदी 1-2 मिनटासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे आणि खूप छान अशी वाफ आले पहा. आणि अगदी सहज अलगद पलटी करून घ्यायचं आहे. आणि इथं दिसत असेल तुम्हाला खूप छान झालेलं आहे आणि खालच्या साईडने अजिबात चिकटलेलं नाही, अगदी व्यवस्थित भाजून झालं आहे. पुन्हा एकदा 1-2 मिनटाकरता यावरती मी झाकण ठेवते. डोसा भाजताना आपण एका साईडनेच भाजतो, पण मी हे दोन्ही साईडने भाजून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूनी छान असा खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. हल्ली मुलांना भाज्या खायला फारशा आवडत नाहीत आणि त्यातले त्यात भोपळा म्हटलं ना की मुलं अगदी नाक मुरडतात, खायला नको वाटतं. त्यामुळे अशा पद्धतीने भोपळ्यापासून मस्त अशी रेसिपी पौष्टिक तुम्ही बनवू शकता आणि लहान मुलेच काय तर अगदी म्हातारी माणसेसुद्धा आरामशीर खातील एवढा मऊ स्पॉन्जी होतो. तर नक्की एकदा बनवून बघा, मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना खरंच खूप आवडेल. आणि त्यासोबत बनवलेली आहे खोबऱ्याची चटणी. मग तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा खोबऱ्याची चटणीबरोबर किंवा अगदी असं नुसतं जरी खाल्लं ना तरीही खूप टेस्टी लागतं. आणि फ्रेंड्स, डोसा बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहिले असतील आणि इथून पुढेसुद्धा तुम्हाला बऱ्याच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.